नमो नमः. मम नाम ओवी तुषारः पेंढारकर. अहं डोंबिवली नगरे निवसामि. मम विद्यालयस्य नाम विद्यानिकेतन. अहं चतुर्थकक्षायां पठामि. मम गटक्रमाङ्कः द्वितीयः. मम विषयः विद्या. अलसस्य कुतो विद्या, अविद्यस्य कुतो धनम्, अधनस्य कुतो मित्रम्, अमित्रस्य कुतो सुखम्. याचा अर्थ आहे, अलसस्य कुतो विद्या. जे आळशी माणूस असतात ते बसून राहतात, त्यांना अभ्यास करायची आवड नसते, तर त्यांना विद्या कुठून येणार? अविद्यस्य कुतो धनम. ज्यांना विद्या नाही आहे, त्यांना कोणी कामाला नाही घेत, त्यांना धन कुठून येणार? अधनस्य कुतो मित्रम. ज्यांना धन नाही आहे त्यांना मित्र, नातेवाईक कोणी त्यांना बोलणार का? नाही. अमित्रस्य कुतो सुखम. ज्यांच्या आयुष्यात मित्र नाही तर त्यांना सुख कुठून मिळेल? नरस्याभरणं रूपं, रूपस्याभरणं गुणः, गुणस्याभरणं ज्ञानं, ज्ञानस्याभरणं क्षमा. याचा अर्थ आहे, नरस्याभरणं रूपम. नर म्हणजेच माणूस. माणसाचा अलंकार हे रूप आहे. रूपस्याभरणं गुणः. रूपापेक्षाही महत्वाचं हे गुण आहेत. गुणस्याभरणं ज्ञानम. गुणापेक्षाही महत्वाचं ही ज्ञान आहे. ज्ञानस्याभरणं क्षमा. ज्ञानापेक्षाही जास्त महत्वाचं ही क्षमा आहे. आणि क्षमाचा अर्थ असा आहे, दुसऱ्यांना समजवणे आणि समजून घेणे. धन्यवादः.